हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर आता वाजले पाच आणि आज रविवारचा ब्लॉग हा तुम्हाला उद्या बघायला भेटणार आहे. तर आता मी चालले आहे बाजारात, भाजी वगैरे घेणार आहे. आठवडी बाजार आमच्या इथं भरत असतो. मग आठवड्याचं काय म्हणजे आठवड्याचं नाही भाजीपाला आणत, कारण फ्रीज नाही. आता एकदा फ्रीज आणलं की मग एकदाच आणून ठेवी, कारण सारखं सारखं जाणं होत नाही. तरीसुद्धा काही नवं जुनं बघायला भेटतं. आणि बाजारात म्हटलं ना कमी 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 किमतीत चांगल्या वस्तू भेटतात, त्यासाठी म्हटलं जाऊन यावं. तर चला इथूनच व्हिडिओला सुरुवात करते. नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर आता मी आवरलेला आहे, आता अन्वी आवरते. तर चला पटपट आवरून जातो, तुम्हाला सुद्धा दाखवते आमच्या इथला बाजार वगैरे काय काय घेते काय काय नाही ते. तर चला चला अन्वीचं सुद्धा आवरलेलं आहे आणि माझं सुद्धा आवरले. तर आता म्हटलं घर वगैरे झाडावं. तर अन्वी दुपारी इथं झोपलेली आणि अजून सोफा वगैरे काय नाही आणलं, त्यामुळे चटई टाकून तिथंच आम्ही दिवसभर असतो. तिथं हॉलमध्येच, बेडरूम बेडरूममध्ये पण नसतो, हॉलमध्येच बरं वाटतं दिवसभर. तर चला आता इथलं हे आवरते, कारण यायला नाही म्हटलं तर आता उशीरच होणार आहे. कारण गेलं म्हणजे कसं हे ते बघत बसतं आणि टाईम खूप जातो. त्यासाठी म्हटलं आताच घर झाडून घ्यावं. आणि आज मला हळदी कुंकाला सुद्धा जायचं होतं अन्वीच्या फ्रेंडच्या घरी, त्यांचं अन्वीच्या फ्रेंडचं बोरनान पण आहे, ते मग तिथं जायचं होतं. तर त्यासाठी म्हटलं आता पटपट असं आवरून जावं, म्हणजे घरी आलं की तिकडे सुद्धा जायचं आवरून. तर चला पटपट हे घरातलं सुद्धा आवरते, आता घर झाडून घेते एकदा आणि जाते. तर आता आले बाजारामध्ये. तर आज इथं मला बांगड्या घ्यायच्या होत्या आणि रविवारचा बाजार छान भरतो आणि ह्या गाड्या खूप छान बांगड्या बस भेटतात आणि कमी किमतीत भेटतात. तर इथं बघत होते, कारण जी हिरव्या बांगड्या मी घालत होते ना त्यांनी माझा हात असं साईडला खा असं हे हे होते, खांजवते आणि मग ते डाग तसेच पडते. त्यासाठी म्हटलं अशा एका बांगड्या घ्यावं डेली यूजसाठी आणि छान होत्या, मस्त होत्या, शंभर रुपयात भारी होत्या. दुकानात घ्यायला गेलं तर हेच बांगड्या दीडशे रुपये, एकशे वीस, एकशे तीस अशा किमती असतात. तर इथे एक चॉईस झाली, तर आता ते एक घेते आणि बघते आता भाजीपाला वगैरे काय घ्यायचा काय नाही, कारण आता उद्यापासून तर अनुचे स्कूल चालू आहे, त्यामुळे भाजी रोज काय बनवायचे हा खूप मोठा प्रश्न पडतो. तरीसुद्धा आपल्याला बनवल्याशिवाय काय पर्याय नाही नसतो. त्यासाठी बघत होते काय घ्यायचं काय नाही.
आणि बाजारात कसं क स्वस्त पण असतात आणि बघू शकताय तुम्ही किती फ्रेश भाज्या होत्या. तर इथं आता मला वांगी घ्यायची होती, मेथी आता खाऊन खाऊन कंटाळा आलाय आणि मेथी स्वस्त पण झाली. तर चला आता भाजी वगैरे घेते. तर आलेले आहे आता घरी आणि आता इथं चटई वगैरे टाकते आणि मला आता आवरून जायचं आहे हळदी कुंकाला आणि बोरनानसुद्धा आहे त्याच्यासाठी. तर म्हटलं साडी घा घालावी नेसावी, कारण हळदी कुंकाला जायचं म्हटलं ड्रेस नाही बरोबर वाटत, सगळ्या बायका वगैरे साड्या घालतात, मग म्हटलं साडीच नेसावी. तर इथं आज उशीर झाला यायला, तर कपडे माझे बाहेरच राहिले. तर आता ते कपडे मी आत घेते अगोदर. आणि अन्वीची आज बॅगसुद्धा धुतलेली, स्कूल बॅग, कारण खूप खराब होते, त्याचा कलरच तुम्ही बघू शकताय कसला आहे, त्यामुळे लगेच त्याच्यावर डाग वगैरे लगेच दिसतात, त्यासाठी आज धुवून काढली. तर आता सुकले ती सुद्धा चांगली. आणि काही कपडे आज जरा उशीर झालता कपडे धुवायला, नाही म्हटलं तर एक वाजलेला. रविवारचं रुटीन हे माझं असंच निवांत असतं, त्यामुळे जरा सुकली नव्हती, पण आता मी हेच तशीच मी बेडवर टाकणार आहे आणि नंतर मग आल्यानंतर मग हे आवरत बसणार आहे, कारण आता साडी वगैरे नेसाय नाही म्हटलं तर अर्धा अर्धा तास जातोच <laughs> सॉरी. आणि नंतर अन्वीचं सुद्धा आवरायचं आहे त्यासाठी. तर अन्वीला म्हणत होते, अन्वी हे तुझी टिफिन बॅग आणि स्कूल बॅग आहे ती कपाटामध्ये ठेव. आणि अन्वीसुद्धा बघा किती काम करू लागते, अगदी व्यवस्थित असं तिचं तिचं म्हटलं की ती व्यवस्थित करते, पण माझं काही दुसरं काम सांगितलं ते नको म्हणते, मी नाही करणार, ते मला नाही येत, तर तिचं असतं. आणि तुम्ही खूप छान अन्वीलासुद्धा प्रेम दिलेलं आहे ह्या दोन तीन व्हिडिओमध्ये, तर त्याबद्दल खूप खूप thank you अन्वीकडून. तर चला मी सुद्धा साडी वगैरे नेसलेली आहे आणि खूप घाई गडबड झाले तरीसुद्धा तिला मेकअप करायचं होता. इथं फक्त मी आता साडी नेसले, अजून माझं आवरायचं आहे. तर तिचं आधी म्हटलं करावं, कारण सकाळपासून ती माझ्या पाठीमागं होती, मम्मी मी घरी माझ्या फ्रेंडच्या बोरनानला जाताना मी हे ड्रेस घालणार, असा मेकअप करणार, तसा मेकअप करणार, तर तिचं चालेल. तर म्हटलं आधी हिचं एकदा आवरावं आणि नंतर मग माझं आवरत बसावं. तर इथं मी जे आज बांगड्या आणलेल्या त्या घातलेत, छान वाटत होते ह्या साडी, अगदी साधे सिंपल असे. आणि मी साडीसुद्धा अगदी अशी पार्टीवेअर म्हणजे सिंपल अशी नेसलेली आहे, ब्लाऊज असा डिझाईनमधून आहे आणि प्लेन साडी आहे. आणि अशा साड्या नेसून होतात, ऑर्गेन्झामधूनच हे जे सूतसुद्धा आहे. तर अशीच साडी साधी सिंपल अशी नेसली, कारण लगेच नेसून होते आणि कसं अशा कार्यक्रमाला बऱ्या वाटतात अशा साड्या. तर चला इथं अन्वीचा थोडाफार मेकअप करते. तर एका ताईची कमेंट नाही म्हटलं तर दोन तीन वेळा आली की ताई तुम्ही माझ्या कमेंटची रिप्लाय का दिला नाही. तर काय झालं, जो मी परवाचा ब्लॉग तुमच्याबरोबर शेअर केला होता त्याच्यात म्हणजे खूप मोठा ब्लॉग होत होता, त्यामुळे मी त्या ताईंची कमेंट राहिलेली माझ्या लक्षात होतं, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये द्यायला येईल म्हटलं कमेंट. तर त्यांच्या अशी कमेंट होती की ताई तुमचे तुळस दाखवा आणि हे तुम्ही दिव्याला कोणतं तेल वापरता, तिळाचं तेल वापरता का आणि तुळशीपाशी दोन्ही टायमिंगला दिवा लावता का. तर मी तिळाचं तेल नाही वापरत, ते जो दिव्याचं आपल्याला तेल भेटतं बाजारामध्ये त्यात थोडंसं मिक्स असेल किंवा नसेल आपल्याला काही एवढं माहीत नाही ते, कारण ते तिळाचं तेल खूप महाग असतं आणि ती बॉटल नाही म्हटलं तर एकशे दहा काही एकशे वीसला अशी भेटते. पण मला पण वाटते तिळाचं तेल वापरावं, कारण चांगलं असतं दिव्यासाठी. आणि तुळशीपाशी तर मी दोन टायमिंगला नाही दिवा लावत, फक्त संध्याकाळीच दिवा लावते, सकाळचं काही नाही लावत मी. तर असं होतं. आणि त्यांनी तुळशीचं सुद्धा रोप तुळससुद्धा दाखवाय दाखवायला सांगितलेली. तर आता मी ते रुटीनच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्की दाखवीन ताई तुळस वगैरे, ते मी किचनमध्येच ठेवलेले आहे किचनच्या खिडकीत. तर I hope की तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर भेटलं असेल, कारण दोन तीन वेळा ताईंनी ते मला म्हटल्या तुम्ही माझ्या कमेंटचा रिप्लाय नाही दिला ताई, तर सॉरी थोडासा लेट झाला. तर चला मॅडमचं सुद्धा झालेलं आहे आमच्या आवरून. आता माझं आवरते पटकशिनी आणि जातो आम्ही, कारण खूप उशीर झाला, त्यांचा दोन वेळा फोन आलता, पण आमचं काय आवरता आवरतच नाही. तर हे तुम्ही बघू शकता अशी साधी सिंपल अशी साडी नेसलेली आहे आणि अगदी साधं असं थोडंसं आवरलेलं आहे, लिपस्टिक वगैरे लावली, अन्वीचं सुद्धा आवरले. तर बघा किती शायनिंग करते, बघा नाही सुद्धा इकडं. तर ती दाखवत होती हेच काढले ते, तिचं हेच चालू असतं. आणि छान असं आम्ही दोघींनी पण आवरलेलं आहे, थोडंसं मॅचिंग मॅचिंगसुद्धा झाले. तर चला आता आम्ही जातो, तुम्हाला सुद्धा तिथं थोडंसं शूट करते, मुलं वगैरे काय कसं बोरनान वगैरे झालं. आणि तुम्ही बघू शकताय बेडवर किती पसारा झाला आहे, पण आता तो मी आल्यानंतरच आवरणार आहे, कारण खूप उशीर झाला आहे, उगं बायका थांबते तिथं. तर इथं मी पिशवी रिकामी करत होती. तर आज द्राक्षे वगैरे आणली, टोमॅटो, तर जास्त काही भाजी नाही घेत बसली कारण सुकून जाते, त्यामुळे टोमॅटो वगैरे. आणि अन्वीला द्राक्षे खायची होती तर द्राक्षे आणली. आणि इथं अन्वी खूप मला त्रास देत होती, तिला मी म्हटलं मोबाईल मोबाईल ट्रायपॉडला लावलेला हलवू नको, मोबाईल पडेल. तर ती काय ऐकायला तयार नाही. आणि बऱ्याच ताईंच्या कमेंट आले की ताई तू कोणत्या मोबाईलने व्हिडिओ शूट करते, खूप छान व्हिडिओ दिसतात अगदी क्लिअर. तर मी आयफोननी व्हिडिओ श शूट करते, त्यामुळे एवढे क्लिअर दिसतात आणि छान येतात. तर त्या ताईंच्यासुद्धा प्रश्नाचं तुम त्यांना उत्तर भेटलं असेल. आणि अजून काही तुमचे बरेच प्रश्न येतात की ताई तुमचे मिस्टर का दिसत नाहीत व्हिडिओमध्ये, त्यांना पण घेत जा. तर ते काही दिवसभर घरी नसतात आणि नाही आवडत त्यांना व्हिडिओमध्ये यायला. बघूया हळूहळू सवय होईल त्यांनासुद्धा आणि नक्की तुम्हाला सुद्धा दाखवेन ते. तर चला आता पाणीसुद्धा भरलेलं आहे, म्हटलं पाणी भरूनच जावे, नाहीतर परत पाणीचं प्रॉब्लेम होतं, त्यासाठी थोड्या वेळ भांडी वगैरे लावली. तर बघू शकते अशा पद्धतीने मी थोडक्यात आवरलेलं आहे. आणि आता तुम्ही मोबाईलसुद्धा बघितला असेल की मी कोणत्या मोबाईलने व्हिडिओ शूट करते. तर चला
बसली बसली.
तर इथं बरोबर आम्ही टायमिंगला आलो आहे. तर सर्व आता बायका औक्षण करत होत्या, मी सुद्धा करून घेते. आणि ही दोघं आहेत भाऊ बहीण, दोघांचं पण सोबतच बोरनान होतं आहे आणि हे त्यांचं Haldi Kunku होतं. तर चला मी सुद्धा औक्षण करून घेते. आणि खूप आगाऊ आहेत दोघं पण आणि खूप क्यूटसुद्धा आहेत. तर ही मुलगी अन्वीच्या क्लासमध्ये आहे आणि खूप फ्रेंड झाले त्या दोघी, त्यामुळे ते दोघी पण खूप खुश होते. आणि अन्वीलासुद्धा खूप भारी वाटलं तिच्या घरी जाऊन, कारण पहिल्यांदा आम्ही त्यांच्या घरी आलतो. आणि चला छान आहे दोघं पण मस्त असे रेडी झालेत ह्याच्यासाठी बोरणांसाठी. तर चला आता इथलं आवरून घेतो आणि घरी जातो. तर कुठं बाहेर जायचं आवरून म्हटलं की हा असाच पसारा होतो आणि तो आवरायचं म्हटलं की खूप वैताग येतो, पण तो आवरल्याशिवाय काय आपल्याला पर्याय नाही. आणि उद्यासुद्धा अन्वीची स्कूल वगैरे आहे आणि जिथल्या तिथं वस्तू असले ना सकाळचं पण टाईम कसं आपल्याला स्वयंपाक वगैरे करायचा असतो, मुलांचं आवरायचं असतं, त्यामुळे हे संध्याकाळीच आवरलेलं मला बरं पडतं. तर चला आता सर्व कपड्याच्या व्यवस्थित अशा घड्या घालते, जे काही नाही सुकले ते आता घरातच मी टाकते, कारण आज उशीर झाला होता त्यामुळे कपड्यांना, नाही तर सकाळचं लवकर धुतले ना बरोबर पाच सहा वाजेपर्यंत सुकून जाते. तर आता इथं बघत होते मी कुठं ट ठेवू सुकतील रात्रभर, आणि घरात कसे सुकून जातात कपडे. तर चला आता हेच करत होते. आणि जे काही टावेल वगैरे आहेत आणि अन्वीनी बघा हेअर बँड वगैरे बांगड्या तशाच काढून तिथंच फेकलेत, कपडेसुद्धा काढले आणि आता टी व्ही पाहत बसले, कारण तीसुद्धा अशी अशी कपडे घातले ना फ्रॉक वगैरे दमून जाते. आणि मी सुद्धा दमलेली आहे, कारण मला साडी घातली ना काही सुचतच नाही. आणि त्यासाठी असं झालं होतं की कधी का साडी चेंज करेल, पण म्हटलं आधी हे आवरावं आणि स्वयंपाकसुद्धा आवरून घ्यावा, कारण हे करत बसलं की टाईम खूप जातो आहे. आणि आता नाही म्हटलं तर साडेआठ वाजले, तर आता हे सर्व करोस तर नाही म्हटलं तर मला नऊ वाजतील आणि स्वयंपाकाला लागेपर्यंत सा सॉरी नऊ वाजतील त्यासाठी. तर आज एक दुपारी पा पार्सल आले आणि एका ताईची कमेंट होती की ताई तुम्ही ऑनलाईन Shopping करत नाही का, तर हो केलेली आहे आणि ह्याच्या आधी पण केलती. आणि आता मी काही किचनसाठी डेकोरेट आणि काही सामान जे किचनमध्ये नाही ते मागवलेलं आहे. काही वस्तू आलेत, डिलिव्हर झालेत, पण काही बाकी आहेत. तर आता सर्व वस्तू आल्यानंतर मी एक शॉ ऑनलाईन Shopping चा असा ब्लॉग तयार करेन आणि ते तुमच्याबरोबर शेअर करेन. तर इथं मी जे आपले ड्रायफ्रूट्स असतात ना ते क हे आहे कटर का चॉपर म्हणतात, हे पण माझ्या लक्षात नाही, तर हे घेतले आणि छान वाटलं. बघूया आता नंतर तुम्हाला ह्याचा डेमो दाखवते. आता खूप घाई झाले तरीसुद्धा मी थोडक्यात असं म्हटलं शेअर करावं. तर आता हे ठेवते आणि सर्व डिटेल्स मी नंतर त्या ब्लॉगमध्येच तुम्हाला सांगेन. तर चला आता किचनमध्ये आले तर म्हटलं आता साडी क चेंज करत नको बसायला, आधी काय करावं दूध गरम करायला ठेवा. आणि दुपारी मी म्हटलेलं बरं का शेंगदाणे हे भाजायचं आणि बारीक करून ठेवायचं, म्हणजे आठवडाभर टेन्शन नाही. तर लक्षातच राहिलं नाही. आणि रविवारचं म्हटलं ना मला असं माझं निवांत काम असतं, त्यामुळे ह्या कामाकडे माझं ध्यानातच आलं नाही ते करावं म्हणून. तर चला आता म्हटले शेंगदाणे भाजेपर्यंत जे मग जाताना जे भांडी लावायची राहिलेली ते आता लावून घेते. आणि तर तुम्ही सर्व ताई एवढ्या छान मला सपोर्ट करता आणि एवढे छान छान कमेंट करता, त्या कमेंट वाचून अगदी मला खूप पॉझिटिव्ह वाटतं. तर तुमचा असाच सपोर्ट कायम राहू द्या आणि खूप खूप आभारी आहे मी, तुम्ही एवढं छान मला सपोर्ट देताय, व्हिडिओला कमेंट एवढ्या छान छान करताय. आणि मी गेल्या व्हिडिओला म्हटलेलं की कोणतं फ्रीज घ्यावं, तेव्हासुद्धा खूप ताईंनी कमेंट केलं की ताई हे घे ते घे, तर त्याबद्दल खूप खूप thank you.
आता वाजलेत नऊ आणि आता मला स्वयंपाक आवरायचा आहे. तुम्ही बघितलंच असेल घरात किती पसारा झाला, तर अगोदर तो आवरून घेतला. आता गरम दूध करायला ठेवलेला आहे आणि शेंगदाणेसुद्धा भाजायला ठेवलेत, कारण आता सकाळचं खूप घाई होते. उद्या तर सोमवार आहे, स्कूल वगैरे टिफिन वगैरे असतात त्यामुळे. आणि आता शेंगदाणेसुद्धा बारीक करून ठेवते, स्वयंपाक पटपट आवरते. आधी साडी आहे ना ते चेंज करते, म्हणजे मला पटपट आवरेल, कारण नंतर स्वयंपाक वगैरे झालं की नंतर भांडी वगैरे घासायची. तर आज खूप लेट झाला आणि खूप घाई गडबड झाली. आणि रुटीन हे माझं असंच असतं, निवांत असतं. आणि आता दिवसभर निवांत होते, पण संध्याकाळचं आता पाच सहा वाजता खूप घाई गडबड झाली. I hope की तुम्हाला आजचा छोटासा ब्लॉग आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami samarth.